नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी 10 ते 15 मिनिटात ढोकळा बनवायचा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. कढाईमध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा कसा बनवायचा हे पाहूयात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं mamatas recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या रेसिपी बघण्यापूर्वी. तर चला पाहूयात ढोकळा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. एक मीडियम साईजची वाटी भरून बेसन, अर्धा पाऊच इनो, कोथिंबीर, हळद, मीठ, हिरवी मिरची, साखर, कढीपत्ता आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलं, त्यामध्ये 1 चमचा भरून साखर, त्याचसोबत चवीनुसार हळद आणि मीठ. हळद अगदी कमी टाकायची आहे, त्याने ढोकळा लालसर होतो. आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊयात आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. पाण्यामध्ये आपली साखर विरघळून जाईल. साखर विरघळल्यानंतर आपल्याला इथे 1 वाटी बेसन टाकायचं आहे. बेसन आपण अगदी थोडं थोडं करून टाकूयात. बेसन आणि पाणी छान मिक्स करून घेऊ. ढोकळा आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत. ना डाळ तांदूळ भिजवायचे ना दह्याची गरज. अगदी कमी साहित्यात ढोकळा बनवून तयार होतो. ढोकळ्याचं बॅटर आपलं बनवून तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण इनो घालून घेऊ. ढोकळ्याचं बॅटर आपण खूप असं घट्टही नाही भिजवलं आणि अगदी पातळही नाही भिजवलं, तर या पद्धतीने आपण ढोकळ्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. ढोकळ्याला जाळी यावी म्हणून यामध्ये अर्धा पाऊच इनो घालत आहोत. इनो हा आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे. ढोकळ्याचं बॅटर छान फर्मंट झालेलं आहे. आता हे आपण एका कुकरच्या डब्यामध्ये शिजवणार आहोत. कुकरच्या डब्याला सर्वप्रथम तेल लावून घेतलं. आता यामध्ये बॅटर टाकून घेऊयात. डब्यामध्ये बॅटर टाकून झाल्यानंतर जे एअरचे बबल असतात ते आपल्याला फोडून घ्यायचे आहे, म्हणजेच टॅप टॅप करून घ्यायचं आहे. ढोकळा तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यात बनवू शकता. सर्वप्रथम पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतलं, त्यावरती स्टँड ठेवून आपण ढोकळ्याच्या बॅटरचा डबा ठेवून घेतला. 10 मिनिटांनंतर ढोकळा शिजला का ते आपल्याला चेक करायचं आहे. चाकूच्या सहाय्याने ढोकळा चेक करत आहोत. पाहू शकता अगदी चाकूला बॅटर चिटकत नाहीये, म्हणजेच आपला ढोकळा शिजवून तयार झालेला आहे. आता पाहूयात ढोकळ्यावर टाकण्यासाठी मसाला कसा बनवायचा ते. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. 1 चमचा साखर, 10 ते 12 कढीपत्ता, अर्ध लिंबू, बारीक कट केलेली हिरवी मिरची, त्यासोबत मोहरी आणि जिरं आणि कोथिंबीर. या मसाल्याशिवाय ढोकळा चांगला लागत नाही, तर हा मसाला आपल्याला बनवणं जरुरी आहे. तर चला पाहूयात कसं बनवायचं ते. गॅसवरती तडका पॅन ठेवून घेतलं, त्यामध्ये अर्ध माप तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरा आणि मोहरी छान तळतळू देऊ. आता यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घेऊयात. तोपर्यंत ढोकळा शिजलेला एका ताटात काढून घेऊयात. तर अगदी इझिली हा ढोकळा आपला बाहेर येतो. पाहू शकता खूप स्पंची असा ढोकळा तयार आहे. आता याला आपण कट लावून घेऊयात. पाहिजे त्या आकाराचा तुम्ही ढोकळा कट करू शकता. ढोकळा कट केल्यानंतर आपण जो मसाला बनवला होता तो यावरती टाकून घेऊ. त्या मसाल्यामध्ये आपण पाणी आणि साखर टाकलं होतं. सर्व ढोकळ्यावरती टाकून घेऊयात. ढोकळ्याच्या खालच्या साईडवरती आपल्याला पाणी टाकायचं आहे. जर आपण वरच्या साईडवरून पाणी टाकलं तर ढोकळ्याच्या आतमध्ये पाणी जाणार नाही. अगदी मऊ लुसलुशीत खमंग जाळीदार ढोकळा तयार आहे. तर या पद्धतीने ढोकळा एकदा नक्की बनवून पहा. हा ढोकळा तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर अशा सोप्या पद्धतीने अगदी जाळीदार ढोकळा तयार आहे. तर तुम्हाला dhokla recipe कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. Mamatas recipe मराठीला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.